माझा जिल्हाही जोपर्यंत मी पूर्ण बघितलेला नव्हता तेव्हाही मी जय महाराष्ट्र म्हणायचो. पण आज मी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, अमरावती जिल्हा ते रायगड किल्ला हा माझ्या महाराष्ट्राचा प्रवासाचा पहिला टप्पा होता. सहावी ते नववीच्या मुलांशी शाळा शाळांमध्ये जाऊन विनंती करून पाच मिनिट दहा मिनिट त्यांच्यासमोर तापमान वाढ, याचे शेतीवरील परिणाम आणि तुमच्या ताटावरील परिणाम सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यावेळी महाराष्ट्रात तुम्हाला अन्नाचा तुटवडा पडत नाही त्यावेळी मला कळतं ही महाराष्ट्र संतांची भूमी काय आहे. पण उगाच वस्तूंचा भांडार करून ठेवलाय घरामध्ये. गरज नसताना घर मोठं आणि गरज नसताना घरातील वस्तू जास्त, आणि त्या सगळ्या वस्तू बनवायसाठी, ते एवढं घर बनवायसाठी आपण निसर्गच खाल्लाय. जिसकी जरूरतें कम हो उसी के जमीर में दम हो. तशी माझी जी गरज आहे ही फार मी कमी करत चाललोय.
भारतात सध्या मोठ्या प्रमाणात तापमानवाढीचे समस्या सर्व नागरिकांना जाणवून येत आहे. याच माध्यमातून जो भारतामध्ये सर्वात ड्राय भाग मानला जातो आणि तापमानवाढीचा भाग मानला जातो तो म्हणजे विदर्भ. आणि या विदर्भाचा एक युवक आत्तापर्यंत तब्बल सतराशे किलोमीटरचा प्रवास सायकल यात्रा करून आज वाठा स्टेशनमध्ये पोहोचला आहे. काय उद्देश आहे या सायकल यात्रेचा, जनजागृती कशा पद्धतीने हा युवक करतोय आणि आत्तापर्यंत वाठा स्टेशनमध्ये पोहोचला तो म्हणजे सतराशे किलोमीटर अंतर पार करून. खरंच हे मोठं हा मोठा अवलिया समजला जाईल की तापमानवाढीसाठी कोणतरी झटतंय आणि जनजागृती करतोय. आपल्याबरोबर हा युवक आहे अमरावतीचा, काय मत व्यक्त करतोय, कशा पद्धतीने, ते थेट त्यांच्या जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही जनजागृती करता, तुमच्या सायकलीवर नाव आहे की जलवायू जनजागृती यात्रा, त्याचा उद्देश काय आहे, तापमानवाढीसाठी काय तुम्ही संदेश देताय लोकांपर्यंत?
नमस्कार. विदर्भातील या जिल्ह्यामध्ये, या दर्यापूर तालुक्यामध्ये संत गाडगेबाबांची कर्मभूमी असलेला हा तालुका, त्यामुळे संत गाडगेबाबांचा स्वच्छता हा विषय माझ्या मनावरती कोरला गेला. परंतु स्वच्छता हा विषय केवळ बाहेरी नाही, तो अंतरीसुद्धा आहे. तेव्हा माझ्या भागामधला सर्वात ज्वलंत प्रश्न जो मी भोगलाय, माझ्याकडला प्रत्येक तरुण फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत काम करू इच्छित नाही, कारण माझ्याकडे तापमानामुळं काम करता येत नाही. तोच विषय मला जो सतावतोय तो माझ्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे ते बघण्यासाठी हा एक माझा छोटासा प्रयत्न. आणि ज्या तरुण पिढीला माझ्यापेक्षाही जास्त भोगावा लागणार आहे, पाण्याचा प्रश्न असो, तापमानवाढीचा प्रश्न असो, तो त्या पिढीला थोडा तरी जनजागृती करून त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे. म्हणून सहावी ते नववीच्या मुलांशी शाळा शाळांमध्ये जाऊन विनंती करून पाच मिनिट दहा मिनिट त्यांच्यासमोर तापमान वाढ, याचे शेतीवरील परिणाम आणि तुमच्या ताटावरील परिणाम सांगण्याचा प्रयत्न करतोय.
काय म्हणजे जलवायू जनजागृती यात्रा आतापर्यंत तुम्ही कोणती कोणती गावं केली? कोकण सांगितलं तुम्ही किंवा विदर्भातून निघाला, काय वाटतं ह्या प्रवासादरम्यान तुम्हाला येणारा अनुभव कसा आहे?
सर्वप्रथम त्यात नुसतं अनुभव जर म्हणाल प्रवासाचा तर तो खूप सुंदर आहे. माझा महाराष्ट्र मी ज्यावेळी बघितलाच नव्हता, माझा जिल्हाही जोपर्यंत मी पूर्ण बघितलेला नव्हता तेव्हाही मी जय महाराष्ट्र म्हणायचो. पण आज मी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, अमरावती जिल्हा ते रायगड किल्ला हा माझ्या महाराष्ट्राचा प्रवासाचा पहिला टप्पा होता. दुसरा टप्पा कोकण, अलिबाग ते सावंतवाडी हा माझा दुसरा टप्पा. मी दोन्ही टप्पे कंप्लीट केले आणि आता मी कोल्हापूर ते पुणे, त्यानंतर खानदेशकडे चाललोय आणि मग माझा विदर्भ सगळ्यात शेवटी मला करायचा आहे. मी महाराष्ट्रामध्ये फिरताना माझा महाराष्ट्र ग्रेट काय हे मला आता अनुभव दिवसेंदिवस येतो आहे. त्याच्यासोबत या जागतिक तापमानवाढीच्या प्रश्नासोबत माझा महाराष्ट्र चांगल्या पद्धतीनं भिडूही शकतो, कारण इथे शेतकरी जो बांधावरती शेतकरी उभा आहे त्याला हा प्रश्न कळतो आहे, त्याला कळत नाही असं नाही, परंतु त्याला थोडंसं आणखी जागवण्याचा, त्याचा जो मुलगा म्हणतो मी शेती करणार नाही, त्याला मी प्रश्न विचारतो तू शेती करणार नाही तर मग आज तुला जे अन्न मिळतंय ते आज तुझ्या सरकारकडे आहे म्हणून तुला मिळतंय, उद्या तुला कोण देणार? आणि तापमानवाढीमुळे तुमच्या ताटावर प्रश्न येतोय, तुम्हाला कळतंय तर तुम्ही काही करता की नाही करत, आम्ही करतोय की नाही करत, हा प्रश्न घेऊन मी चाललोय. आज प्रश्न मांडतोय, उत्तर तुम्हालाही शोधता येईल.
तुम्ही प्रत्येक गावात जाऊन मंदिरा वगैरे तुम्ही मुक्काम करता, तिथं खाता कसं? ही सायकल जनजागृती यात्रा तुम्ही काढली, काय वाईट अनुभव आले का तुम्हाला की कशा पद्धतीने? तुमचं शिक्षण काय झालं पहिल्यांदा सांगा.
हम्म. मी पाचवी ते बारावी सायन्स केलेलं आहे आणि माझ्या इच्छेखातर मी बी ए इंग्लिश लिटरेचर शिकलो. त्यामुळं श्री शिवाजी शिक्षण संस्थेमधील श्री शिवाजी कॉलेज अकोलामधून माझं बी ए इंग्लिश झालेलं आहे. आणि यूट्यूबवरती जसं आपण अनेकांना ऐकतो तसं यूट्यूबवर आचार्य प्रशांत यांना मी ऐकतो आणि I I T झालेला तो व्यक्ती, I I am झालेला तो व्यक्ती आणि स्वतः संपूर्ण जीवन युथसाठी त्या व्यक्तीनं दिलेलं, ते तो व्यक्ती आध्यात्मिक जरी शिकवतो तरी त्यामध्ये ज्यावेळी तो climate change या विषयावरती बोलतो त्यावेळी तो प्रश्न माझ्या शेतीशी संबंधित बोलतो आहे.
हा ही जनजागृती यात्रा काढल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की अनुभव कसा आला तुम्हाला की आता लोकांच्यात खरोखर परिवर्तन होतंय का? ही खरंच तापमान वाढ मोठ्या प्रमाणात मोठी समस्या पुढे जाऊन विदारक स्वरूप येणार आहे या तापमान वाढीचं, काय वाटतं तुम्हाला तुमच्या जनजागृती यात्रेमुळं लोकांमध्ये थोडा तरी होईना बदल होऊ शकतो का, काय वाटतं?
बर, तर सर्वप्रथम मीच हा प्रवास सुरू केला, कारण माझ्या शालेय जीवनामध्ये वर्ग आठवीमध्ये असताना एक सायकलवीर माझ्या शाळेत आला होता. मी ग्रॅज्युएशनला जाईपर्यंत मला त्याचा काही विचार करावासा वाटला नाही, परंतु ज्यावेळेस मी सोसलं त्यावेळी मला त्याची खूप आठवण झाली. तेव्हा मला कळालं की आपण हा संदेश शाळेपर्यंत देऊ शकतो. मग मी ज्यावेळी रस्त्यानं निघालोय, महाराष्ट्राच्या गावागावांमध्ये जाऊन मुलांपर्यंत संदेश पोहोचवतोय, तर मी मुलांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, ज्या पिढीला हे जास्त भोगावं लागणार आहे, जास्त बघावं लागणार आहे. आणि ती मुलं ज्यावेळी मी त्यांना फीडबॅक विचारतो की तुम्हाला काय वाटते की मी जी तुम्हाला सांगितलं हे महत्त्वाचं होतं का, तुम्ही याच्या आधी ऐकलं का, तुम्हाला यातून काही वाटते काय की तुमच्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे का, त्यावेळी मुलं आपल्याशी ज्यावेळी बोलतात, मुलं ही देवाघरची फुलं आपण म्हणतो, तर मुलं ही थेट बोलणारी असतात. तुम्ही त्यांना थोडं स्वतंत्र आणि मोकळीक दिली पाहिजे आणि मी ती देतो. मी ट्युशन घेतो, त्यामुळं मुलांशी कनेक्ट होणं मला चांगलं जमतं. त्यामुळं मुलांना मी थेट प्रश्न करतो, ती थेट उत्तर देतात की हो तुम्ही म्हणताय ते महत्त्वाचं आहे आणि आम्हाला हे पहिल्यांदा माहीत पडलंय. त्यामुळं माझ्या जनजागृतीमुळं एक रोपटं जरी लावल्या जात असेल आणि असा योगेश जर पुन्हा उभा होत असेल, माझ्या क्लासमध्ये जान्हवी नावाची मुलगी स्वतःच्या गावामध्ये ज्यावेळी एक वक्तृत्व स्पर्धा घेते आणि त्याचा विषय ती तापमान वाढ ठेवते, त्यावेळी मला असं वाटते की एक मुलगा एक मुलगी उभी होत असेल तरी हा लढा यशस्वी होईल.
तुम्ही सायकल यात्रा करत असताना सायकलीवरती काय काय वस्तू घेऊन जाता आणि कशा पद्धतीनं तुमचं दिनचर्या असते सायकल यात्रामध्ये?
जिसकी जरूरतें कम हो उसी के जमीर में दम हो. तशी माझी जी गरज आहे ही फार मी कमी करत चाललो आहे. आज मी माझ्या कपड्यांचा विचार केला तर माझ्याकडे फक्त दोन ड्रेस आहेत. दोन ड्रेसवरती माझं हे पूर्ण प्रवास चालतो. दोन दिवसांना कपडे धुणे आणि जेवढ्या गोष्टी कमी करत मी चाललोय तेवढा माझा प्रवास सहज होत चाललाय. यातून मी जीवनाबद्दल हे शिकलो की आपण उगाच वस्तूंचा भांडार करून ठेवलाय घरामध्ये. गरज नसताना घर मोठं आणि गरज नसताना घरातील वस्तू जास्त, आणि त्या सगळ्या वस्तू बनवायसाठी, ते एवढं घर बनवायसाठी आपण निसर्गच खाल्लाय. मग या तापमानवाढीला आपण ज्या अनेक गोष्टी कारणीभूत आहेत त्यातलं हेही एक कारणीभूत आहे ना की आपण व्यर्थच्या गोष्टी जमा करून बसलोय. त्यामुळं या जलवायू परिवर्तनमधून मी हे शिकलोय की कमी गोष्टींमध्ये आयुष्य काढता येतं आणि सुंदर आयुष्य काढता येतं.
अ, सायकल तुमची दाखवा, जे ज्या सायकलीवरती तुम्ही प्रवास करताय ती सायकल प्रेक्षकांना दाखवा. अशा पद्धतीची सायकल आहे, त्यामध्ये त्यांनी अ, भारत देशाचा एक झेंडा लावलाय, पाण्याची बाटली, इथं पंक्चर किंवा हवा हवा मारण्यासाठी सायकलचा पंप आहे.
माझं पंप आहे,
ह्या बॅगमध्ये अ, तुमचे कपडे आणि अ,
माझं बस कपडे आणि माझ्याकडे खास करून ज्या मातीतून मी फिरतोय त्या मातीचा इतिहास सुद्धा मी अभ्यासला पाहिजे.
हां हां
म्हणून आज मी मावळ प्रांतातून फिरतोय. महाराष्ट्राची खास ओळख असलेलं संत तुकाराम हे नाव नुसतं नाव नाहीये. संत तुकाराम महाराजांचा ज्यावेळी मी अभ्यास करतोय त्यावेळी आपल्याला या समस्येचं खरं उत्तर तुकाराम गाथेतून मिळेल. आणि तुकाराम गाथा हा अभ्यासनाचा विषय म्हणून साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त सदानंद मोरे माझे आवडते लेखक यांनी लिहिलेलं आणि तु संत तुकाराम महाराजांचे वंशज असलेली ही व्यक्ती तुकाराम दर्शन पुस्तकामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा विषय ज्यावेळी आपल्या आजच्या मराठी भाषेत समजून सांगते तेव्हा मला कळतं तापमान वाढ हा विषय आपल्याला सोडवता येईल, पण त्यासाठी आपल्याला आपल्या संत साहित्यामध्ये अभ्यासात्मकरित्या जावं लागेल.
ह्या अशा पद्धतीने तुम्ही मोठ्या प्रमाणात देशासाठी आणि आपल्या राज्यासाठी काम करताय, तापमानवाढीचं काम करताय. काय संदेश द्याल आत्ताच्या युवा पिढीला आणि या तापमानवाढीच्या समस्येला?
बघा, कोणतीही समस्या जीवनामध्ये असो, आपला जन्म एका प्रकारे, आपण जीवनामध्ये जी ऊर्जा घेतो, प्रत्येक जीव ऊर्जा घेते ती एकाच प्रकारे आणि आपला मृत्यू होतो तो एकाच प्रकारे. मग जीवनाचं सारच हे आहे की आपला मूळ प्रश्न एकच आहे, फक्त त्या प्रश्नांची नावं आपली वेगवेगळी आहेत. आज आपल्यासमोर तापमान वाढ म्हणून हा विषय आलेला आहे आणि या तापमानवाढीचा उपाय हा आहे की आपण जीवन जगण्याची पद्धत चुकलोय, आपण जीवन जगण्याच्या पद्धतीत कुठेतरी चूक केलेली आहे, मग ती पद्धत आपल्याला सुधरवावी लागेल. संदेश माझा हा आहे की तुम्ही जीवन जरा समजून घ्यायला शिका. उगाच आपण सोशल मीडियाच्या अटॅकमध्ये येऊन काहीही निर्णय घेतोय, आपण इन्फ्लुएन्स होऊन काहीही निर्णय घेतोय, ह्या गोष्टी थांबायसाठी अवांतर वाचन, जोपर्यंत तुम्ही अवांतर वाचन करणार नाही, आजूबाजूला काय घडतंय तुम्हाला कळणार नाही. मी अवांतर वाचन करतो वर्ग नववीपासून, म्हणून मला कळतंय की तापमानवाढीचा माझ्या ताटावर परिणाम येतोय आणि माझ्या भविष्यावर येतोय. त्यामुळे येणाऱ्या पिढीला जे सोसावं लागणार ते सोसावं लागू नये, हा माझा छोटासा प्रयत्न. या प्रवासामध्ये फिरत असताना हा प्रवास केवळ माझ्या एकट्याचा प्रवास राहिलेला नाही. मी घरून निघालो होतो त्यावेळी मनामध्ये खूप भीती होती. माझ्या घरच्यांनी मला परमिशन दिलेली नाही यासाठी की तू गेला पाहिजे आणि फिरला पाहिजे. सुरुवात मी केली त्यावेळी घरच्यांना सांगितलं पण नाही की मी प्रवासाला चाललोय. मी ज्यावेळी घरून निघालो त्यावेळी मी तिथून जसं अकोल्याला राहतो, माझ्या गावापासून अकोला पन्नास किलोमीटर आहे, त्यामुळं मी नियमित ही गोष्ट सायकलने करतो, माझ्या घरच्यांनाही माहीत आहे. त्यामुळे मी सायकलने अकोल्याला निघालो हे त्यांना माहीत होतं, पण माझा प्रवास अकोल्याच्या पुढे जाणार आहे ही गोष्ट फक्त मला माहीत होती. लोकांशी चर्चा करताना, पुढचा प्रवास करताना लोकांनी जी मला साथ दिलेली आहे, मी कधीही उपाशी झोपलेलो नाही. असा माझा दिवस नाही आहे की ज्या दिवशी मी उपाशी झोपलो. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्र संतांची भूमी आहे. हे केवळ बोलणं सोपं आहे, परंतु ज्यावेळी माझ्यासारखा युवक रस्त्यानं निघतो आणि कोणतंही गाव मला रस्त्याने जाणारे लोक, भलेही शंभर लोक मला विचारत नाही, पण एक जो कोणी विचारतो ना, तो नक्कीच मला आधी हा प्रश्न करतो की जेवलास का? ज्यावेळी महाराष्ट्रात तुम्हाला अन्नाचा तुटवडा पडत नाही त्यावेळी मला कळतं ही महाराष्ट्र संतांची भूमी काय आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी घडलेल्या आहेत याचा प्रत्यय मला येतो. माझ्या फॅमिलीचा मला खूप सपोर्ट आता मिळतो आहे. म्हणजे माझ्या पूर्ण परिवारामध्ये जे माझे भाऊ असतील, आम्ही एकूण सात भाऊ आहोत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. त्यातला मी एकनाथ आहे, माझी बहीण मुक्ता आहे आणि माझी फॅमिली जशी की आमची जिजू असतील, जिजूंकडली फॅमिली असेल, एक सपोर्ट असते. या सपोर्टमुळं हा प्रवास मला गतीने करता येतो आहे. आणि माझं मित्रमंडळ, ज्या मित्रमंडळांनी मला वेळोवेळी शब्द दिलाय, कधीही कुठेही कोणत्याही प्रसंगी अडचण येऊ पटकन आम्हाला कॉल कर आणि आम्ही हजर असू.
आणि ल- भेटणाऱ्या लोकांनी, भेटणारी लोक केवळ नुसतं जेवण देऊन थांबत नाहीत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही देतात आणि तू जे काम करतोयस ते आम्ही करू शकत नाही, काही आमची सामाजिक बंधन आहेत, परंतु तू करतोयस तर आम्ही तुझ्या पाठीशी उभा आहोत. ही जी समाजानं मला एक बळ दिलंय त्या बळमुळेच मी हा महाराष्ट्रभर प्रवास करायचा विचार दृढ केलाय. तेव्हा माझ्या महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक तरुणाला, त्या प्रत्येक तरुणीला आणि भेटणाऱ्या प्रत्येक माझ्या गावकऱ्यातल्या त्या व्यक्तीला माझा सलाम आहे की ते एवढा समृद्ध विचारांचा आपला महाराष्ट्र आहे हे मी ऐकलंय, भाषणांमधून आपण ऐकतो, पण ज्यावेळी जगतो ना त्यावेळीची गोष्ट खूप वेगळी असते. जय महाराष्ट्र.
काय सांगाल तुम्ही, अमरावतीवरून सतराशे किलोमीटरचा अंतर सायकल प्रवास करून एक युवक वाठार स्टेशनमध्ये दाखल झालाय, तुम्हाला भेटला आणि तुम्ही यांची राहायची सोय केली. आपण विद्यमान सरपंच आहात वाठार स्टेशनचे, काय सांगाल थोडक्यात, खरंच तापमानवाढीसाठी हा युवक झटताना दिसतोय, कशी प्रेरणा मिळते यांच्याकडे बघून?
नमस्कार. सर्वप्रथम योगेश साखरे हे अमरावतीवरून महाराष्ट्रभर दौरा करत आहेत आणि अचानक त्यांची माझी भेट झाली. ते माझ्याकडे आले आणि दादा नमस्ते म्हटले. नमस्ते म्हणल्यानंतर दादा मी खूप थकून आलो, मला थोडा आराम करायचा आहे. तर म्हटलं या. त्यांना बोलवलं, पाणी वगैरे प्यायला दिलं आणि नंतर विचारलं तुम्ही कुठून आलात. मग त्यांनी हे सर्व मला सांगितलं की मी जनजागृती करतोय वाढत्या तापमानाच्या बद्दल. मग मुलांना मी जिथं जाईल तिथं शाळेमध्ये पाच मिनटं दहा मिनटं मला वेळ भेटतो, तो वेळ मी मुलांना देतो आणि मुलांना मी जनजागृतीबद्दल सांगतो. मग त्यांचं मी पहिल्यांदा सर्व ऐकून घेतलं. मला खरंच वाटलं की ह्या वयात जे आयुष मौज मजा करायचं वय आहे आणि ह्या वयामध्ये हा युवक आत्तापासूनच जनजागृती वाढत्या तापमानाच्या बद्दल करतोय. म्हणजे त्यांच्यात एक मला असा स्ट्रेस जाणवला की त्यांना भविष्याची काळजी या जनतेची पूर्ण. आज वाढतं टेम्परेचर आपण सुद्धा बघतोय. आज फेब्रुवारी महिना अजून संपला नाही तर टेम्परेचर किती हाय झालेलं आहे आणि हे कशामुळं, तर ह्याची कारणं खरंच माणसानं शोधणं गरजेचं आहे आज.
मार्गदर्शन
हां, आणि हे कारणं शोधत असताना आपल्याला सुद्धा जाणवायला लागलं की आता मोठमोठ्या फॅक्टरीज होत आहेत, फॅक्टरीजमध्ये निघणारी घाण, त्याच्यानंतर दूषित पाणी, त्याच्यानंतर पर्यावरण, त्याच्या बाजूला तुम्ही बघा झाडं सुद्धा लागत नाही तो. तर मग अशा ठिकाणी काय केलं पाहिजे, तर आपल्याला कुठंतरी ह्या युवकाच्या रूपानं परमेश्वरच उभा राहत आहे लोकांच्या बरोबर आणि परमेश्वर ह्या युवकाच्या रूपानं एक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत आहे की आता तरी तुम्ही जागे व्हा, नाहीतर येणारा काळ तुमच्या मुलांच्यासाठी हा विध्वंसक काळ असेल.
विध्वंसक.
तर मला खरंच ह्या युवकाचं असं कौतुक वाटतंय की ह्यांनी सतराशे किलोमीटरचा प्रवास सर करून, ते पण सायकलीवर आणि कमीत कमी गरजा. आज मलाही त्यांच्याकडून शिकायला भेटलं की खरंच घर भरून सामान असण्यापेक्षा थोडक्या सामानामध्ये जगता येतं आणि सुंदर जगता येतं. मी सुद्धा एक माजी सैनिक आहे आणि हे जीवन आम्ही सुद्धा जगलोय. आर्मीमध्ये ज्यावेळेस आम्हाला कॅम्पला वगैरे जावं लागतं त्यावेळेस आम्हाला शिकवलं जातं की थोडक्या सामानामध्ये आपल्याला कसं जगायचं आणि आम्ही ते करून सुद्धा पाहिलेलं आहे. तर माझी या युवकाला एक विनंती आहे, श्री समर्थ वाग्देव महाराज चरणी प्रार्थना सुद्धा आहे माझी की ह्यांना ह्यांनी जो संकल्प उचललाय त्या संकल्पामध्ये शंभर टक्के यश भेटावं आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ह्यांचा एक खारीचा वाटा या देशाच्या कामी यावा, एवढीच मी एवढंच तुम्हाला मी सांगू इच्छितो.
आपल्याबरोबर होते अमरावतीचा एक युवक तापमान वाढीसाठी मोठ्या प्रमाणात सायकल यात्रा करतोय. सतराशे किलोमीटरचा प्रवास करून आज वाठार स्टेशन येथे दाखल झालाय. आज श्री समर्थांच्या या वाग्देव मंदिरामध्ये आज त्याचा मुक्काम आहे आणि खरंच ही मोठी समस्या पुढे येऊन आपल्या भारतासमोर ठाकली आहे आणि तसेच महाराष्ट्रासमोर ठाकली तापमान वाढ. आणि खरंच या युवकाचा संदेश हा खरंच युवकांना आत्ताच्या घेण्यासारखा आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.